जय भीम, नमो बुद्धाय. हा वकील साहेबाचा व्हिडिओ बघा भाऊ.
बिहार में आप दोबारा चुनाव करा सकते हैं?
100% करा सकते हैं। मैं नहीं करा सकता, बाबा साहब करा सकते हैं। बाबा साहब का संविधान और कानून करा सकता है। भले ही संस्थानों को कितना कमजोर कर दिया गया हो, बाबा साहब के संविधान में ताकत है। अभी भी हम दोबारा चुनाव करा सकते हैं, 6 महीने से लेकर साल भर के अंदर अंदर।
काय म्हणत आहे? बिहारमध्ये डबल चुनाव होऊ शकतो, मतदान होऊ शकतो, तो वकील म्हणून राहिला. आणि मी नाही करू शकत, हा बाबासाहेब करू शकते, बाबासाहेबाचा कायदा करू शकते, बाबासाहेबाचं संविधान. विचार करा, किती मोठी गोष्ट आहे. बाबासाहेबाचं संविधान दुबारा इलेक्शन करू शकतो, मतदान करू शकतो. विचार करा. आणि ज्याने संविधान लिहिलं तो किती महान असन. पण आजकालचे गाय घाले अनिल मिश्रासारखे त्या माणसाला कलंक करत आहे, कलंक लावत आहे, डाग लावत आहे. अशा लोकांना, मनुवाद्यांना माया हा व्हिडिओ आहे. मला हेच म्हणायचं आहे की संविधान एवढं मोठं आहे तर लिहिणारा किती मोठा असन याचा विचार केला का रे अनिल मिश्रा? गु खाया. कळलं काय? ऐकलं ना त्या वकिलाचा? सुप्रीम कोर्टाचा वकील आहे भाऊ तो. कोण आहे? सुप्रीम कोर्टाचा वकील आहे. तो वकील व्हायरल आहे म्हटलं. बिहारमध्ये डबल चुनाव होणार म्हणते बा, तो म्हणून राहिला. मी नाही म्हणत, तो म्हणतो. आणि हे बाबासाहेबाचं संविधान करू शकते, कोणी करू शकत नाही. कळलं काय? कारण संविधानात एवढी ताकद आहे, तो लिहिणाऱ्यात किती ताकद असेल याची गोष्ट केली का तुम्ही? नाही केली. आणि आपल्यासारखे जेठालाल सारखे मनुवादी लोक बाबासाहेबांच्या विचारावर, बाबासाहेबांच्या संविधानावर, बाबासाहेबांच्या आचारावर, चरित्रावर लोक राजकारण करतात. अनिल मिश्रावानी काय डोंडेवानी असे भरपूर मनुवादी आहे, सवर्णवादी आहे की बाबासाहेबांच्या विचारावर आणि त्यांच्या चरित्रावर लांछन लावण्याचा प्रयत्न चालू आहे. कळलं काय? माय म्हणणं एकच आहे की बाबासाहेबाचं संविधान आजही राहीन, उद्याही राहीन, परवाही राहीन आणि राहणारच राहणार. आणि कोणाचाही मायचा लाल बाबासाहेबाचा संविधानात खोट काढू शकत नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, बाबासाहेबाचं संविधान जे लिहिलं ना बाबासाहेबानं, त्याच्यापाशी 32 डिग्र्या होत्या, त्याच्यापाशी 10 ते 12 लँग्वेज, त्या माणसाला भाषेचं लँग्वेज होतं, ज्ञान होतं. तो माणूस भारतात नाही तर बाहेर देशात तो शिकला. विचार करा, बाहेर देशात शिकला. आणि आजकालचे अडाणचोट, अंगणवाडी नापास, 10वी नापास, चौथी नापास लोक त्याच्यात कमी काढून राहिले. तर विचार करा किती अडाणचोट लोक आहे. आणि लोक काय म्हणते, संविधान हे बरोबर नाही आहे, संविधानात अशी खोट आहे, अशी आहे. अबे, खोट तुमच्या ह्याच्यात आहे, त्या संविधानात नाही.
कारण तुम्ही अडाण चोट आहात. अचा ब माहित नाही तुम्हाला, एचा बी नाही माहित तुम्हाला, आणि त्या चालले त्या संविधानात खोट काढाले. त्या माणसापाशी 32 डिग्र्या होत्या, तुमच्यापाशी एक डिग्री आहे काय बे? नाही आहे. डिग्री असं नाही तर तुम्ही काय घेतल्या त्या विकत घेतल्या पैशानं, मेहनतीनं नाही घेतल्या, पैशानं घेतल्या. पण बाबासाहेब आंबेडकर असा माणूस होता, त्या माणसानं आपली गरिबी कोणाला जाणवली नाही आणि कधी हा माणूस कधी विकला गेला नाही. आणि आताचे लोक विकल्या जातात, आपला बाप बदलवतात. तर माझं एकच म्हणणं आहे त्यांना, जय भीम म्हणायचं असन तर बाप बदलू नका, आणि तुम्हाला बाप बदलायची सवय असन तर जय भीम म्हणू नका. कळलं काय? आणि आजकालचे लफंगे लुटेरेबाज असे पडलेले आहे राजकारणात की अंगणवाडी नापास आहे आणि संविधान विरोधी आहे, बाबासाहेबाचा विरोध करतात. हे संविधान एखाद्या ब्राह्मणवादी, एखाद्या सवर्णवादी, एखाद्या पंडितनं लिहिलं असतं ना, त्याला परमेश्वर घोषित केला असता दादा. पण हे संविधान एका दलिताने लिहिलेलं आहे, त्या कारणामुळं त्याचे पुतळे तोडले जाते, त्याची विटंबना केली जाते, त्याला हिणलं जाते. माय म्हणणं एकच आहे, अबे किती हिनवान तुम्ही, किती हिनवान तुम्ही. भारतात हिनवत असाल, बाबासाहेब बाहेर देशामध्ये आहे, त्यांचे पुतळे लागलेले आहे, त्यांचे मोठे मोठे हायस्कूल आहे, त्यांच्या मोठे मोठे स्मारक बांधलेले आहे. तुम्ही जेवढे जेवढे तोडता ना, तेवढे तर बांधतात लोक त्याच्यापेक्षा जास्त. कळलं काय? तुमच्या डोक्याला जेवढे केस नाही आहे ना, तेवढे पुतळे लोक दररोजचे लावून राहिले. कळलं काय? पण आजकालचे मूर्ख लोक, हे आजकालचे मूर्ख लोक संविधानाच्या विरोधात चालले, संविधानाच्या विरोधात चालले. एखादा देवळात चोर जातो ना, तर चोराला परमेश्वराची भीती नसते. तो परमेश्वर उठन बा मारण हा त्याची नाही, त्याले भीती असते संविधानाची. तो संविधानाला घाबरतो, देवाला घाबरत नाही. आणि आजकालचे लोक देवाला घाबरत नाही, चोऱ्या करून राहिले, बलात्कार करून राहिले, रेप करून राहिले, 4 वर्षाच्या पोरीवर रेप करतात, चोऱ्या करतात, 70 वर्षाच्या बाईवर रेप करून राहिले. देवाले घाबरून राहिले काय? नाही घाबरून राहिले. घाबरते कोणाले? संविधानाले घाबरते. त्याला माहित आहे आता मला जेलात जा लागन आणि मला अशी अशी सजा होणार. कळलं काय? कारण बाबासाहेबाचं संविधान हे स्त्रियांसाठी लय मोलाचं आहे. बाबासाहेबाचं संविधान हे स्त्रियांसाठी लय मोलाचं आहे. बाबासाहेबांना संविधानामध्ये स्त्रियांसाठी एवढे हक्क दिलेले आहे की समान अधिकार. ज्या स्त्रियांना आपल्या लग्न झाल्यावरही आपल्या बापाच्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार भेटतो ना, तर स्त्रियांना पहिले भेटत नव्हता. बाबासाहेबाच्या संविधानामुळं स्त्रियांना बापाच्या प्रॉपर्टीमध्ये अधिकार भेटत आहे, जमिनीमध्ये अधिकार भेटत आहे. मग विचार केला का तुम्ही या गोष्टीचा? हा, अरे बाबासाहेबांना असं करून ठेवलं आहे ना, राखी बांधता बहिणीची सुरक्षा केलेली आहे.
विचार केला काय? जी बहीण प्रेग्नेंट राहते तिला 9 महिने 9 दिवस म्हणा, एक दीड दीड वर्ष जोपर्यंत तिची प्रसूती होत नाही तोपर्यंत ती चांगली राहत नाही, तोपर्यंत तिला पगार, भरघोस पगार भेटते तिला दर महिन्याचा. कोणाला भेटते काय? माणसाला भेटते काय? स्त्रियांना भेटते. आणि आजकालच्या बायका 1500 रुपये विकल्या चालल्या. बाय लाडका भाऊ, माय लाडका भाऊ, 1500 रुपये लाडका भाऊ. अरे ज्या भावानं लाख राखी बांधली नाही त्या भावानं तुम्हाला एवढं सुरक्षा दिलं का तुम्हाला कोणी छेडत असेल ना, कोणी शिवी दिली असेल तो अंदर जातो, जेलात जातो. विचार करा, ह्या बाबासाहेब म्हणजे खरे तुमचे भाऊ आहात, तुमचे लाडके भाऊ आहात. तुम्ही पूजलं पाहिजे महाराष्ट्रातल्या स्त्रियांनो, पण तुम्ही अक्कल नाही आहे. तुम्हाला असं वाटते बाबासाहेबांना काय केलं, तो लाडका भाऊ दिसते तुम्हाला, त्याने 1500 दिले म्हणून तो 1500 दर महिन्यात देऊन राहिला. अरे त्या माणसानं असं दिलं तुम्हाला का तुम्ही करू काही पांग फेडू शकणार नाही, पाय धुवून पाणी पिऊ शकणार नाही, एवढं काही दिलं त्या माणसानं. समजलं काय? पाय धुवून पाणी प्यान ना तर तरी पांग फिरणार नाही. बाबासाहेबाचे एवढं काहीतरी दिलं स्त्रियां जातीला, आणि आजकालच्या स्त्रियां जाती बेमान झाल्या आहे. कळलं काय? माझं एकच म्हणणं आहे, बाबासाहेबाचं संविधान एक ढाल आहे. बाबासाहेब आंबेडकर संविधानात जिवंत आहे असं समजू नका का बाबासाहेब आंबेडकर आपल्याला सोडून गेले असं समजू नका. बाबासाहेब आंबेडकर आताही जिवंत आहे आणि संविधानाच्या रूपात जिवंत आहे. आणि जिथं अन्याय होतो तिथं प्रतिकार संविधानाचा होतो म्हणजे होतो. कळलं काय? माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, माझ्या महाराष्ट्रातल्या भगिनींनो, माझ्या आई बहिणींनो, तुम्हाला सांगण्याचा उद्देश हाच आहे की अजूनही बाबासाहेब आंबेडकर जिवंत आहे. आणि मनुवाद्यांनो, तुम्ही बाबासाहेबाचं संविधान मिटवण्याचा प्रयत्न किती काही करत असाल तर तुम्हाला तुमच्या अगोदर तुमच्या मायचा धगडा बदलावा लागत, तेव्हा तुम्ही संविधानात बदल करू शकता. कळलं काय? कारण बाबासाहेबाचं संविधान हे एक जीवन प्रतीक आहे, एक सूर्य, धगधगता सूर्य आहे. टेम काही घेऊन घेऊन धावू नका. तो अनिल मिश्रासारखे टेम घेऊन धावते, त्याला असं वाटते या टेमानं जयन. अबे बाबासाहेब आंबेडकर सूर्य आहे, धगधगता सूर्य आहे. त्या टेंब काय फुकीनं उडून उगून विजून जाते, त्या सूर्यापर्यंत जायच्या अगोदरच लेका जळून जाशील. कळलं काय? म्हणून मी सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे एक ढाल आहे, एक ढाल आहे. लोक म्हणतात बाबासाहेबांनी फक्त दलितांसाठी केलं. अशा बिनडोक्या लोकांना माझं एकच म्हणणं आहे, 341 कलम OBC आणलं, 342 आदिवासींसाठी आणलं, आदिवासी समजते ना, ST साठी आणलं. आणि तिसरं कलम 343 SCसाठी आणलं, म्हणजे स्वतःसाठी आणलं. अगोदर दुसऱ्या जातीचा विचार, मग आपल्या जातीचा विचार. अरे, विचार करायची गोष्ट आहे ले काय हो? आ विचार करायची गोष्ट आहे. आणि बाबासाहेबाले म्हणता आमच्यासाठी काय केलं? अरे, जेवढं बाबासाहेबांना तुमच्यासाठी केलं तेवढं स्वतःच्या समाजासाठी नाही केलं, याचा विचार केला का तुम्ही? ज्या समाजात माणूस जन्माला आला, अगोदर नंतर तो विचार नंतर, अगोदर दुसऱ्या समाजाचा विचार, मग आपल्या समाजाचा विचार. ह्या अशा महामानवाला तुम्ही बोलता, कमेंट करता, तुच्छ म्हणता, काय केलं म्हणता. विचार करा, त्या माणसानं न केलं असतं ते बरं झालं असतं. अरे, बाबासाहेबाच्या पायाचं तुम्ही पाणी पेलं पाहिजे रे. एवढं बाबासाहेबाचे विचार आणि आचार, त्यांचे विचार आणि आचार आणि त्यांचे एक विश्वास आणि त्यांचा एक कृपा हे आपल्यावर आहे. आणि आम्ही विश्वास बाबासाहेबांचा विश्वासावर आम्ही जगत आहोत. बाबासाहेबांना दिलेलं एक प्रतिबिंब, कारण बाबासाहेबांचे विचार आणि विचारसरणी हे आमच्या डोक्यामध्ये आहे. कारण काही संविधानाला डाग लागला तर बौद्ध समोर येतात, संविधानाला कोणी बोललं तर बौद्ध समोर येतात, संविधानाला काही हालचाल केली बौद्ध समोर येतात, बाबासाहेबांच्या पुतळ्याला कोणी हालचाल केली तर बौद्ध समोर येतात. का का बौद्धाने ठेका घेतला काय हरच वेळेस? पण का घेते? कारण बाबासाहेब आंबेडकर आमचे आहेत म्हणून ना. अरे नाही रे, बाबासाहेबांचे विचार आमच्या काळजात रुजलेले आहे. बाबासाहेब आंबेडकर आमच्यासाठी एक धगधगता दिवा नाही, एक परमेश्वर, आमची माय, आमचा बाप आहे. त्या कारणामुळे आम्ही प्रतिमेला त्यांच्या त्यांच्या प्रतिमेला विटंबना कोणी करते ना, कोणी धक्का देतं, आमच्या काळजात लागतं. आम्ही असं म्हणतो, आमचा जीव गेला तरी चालते, रक्त कितीही गेलं तरी चालते, पण आमच्या बाबासाहेबाची प्रतिमा वाचवायची आहे. हे आम्ही शूरसैनिक, भीमसैनिक आहे. आणि फक्त बाकीचे लोक बाबासाहेबाचं आरक्षण घेतात, बाबासाहेबाच्या विचाराने चलत नाही. बाबासाहेबाचं आरक्षण घेतात, बाबासाहेबाच्या सुविधा घेतात, बाबासाहेबांच्या ज्या सुविधा असतात त्याचा मस्त बोनस घेतात. अजून बाबासाहेबांनी दिलेल्या सुविधा देतात, बाबासाहेबांचं दिलेलं आरक्षण घेतात, सगळंच घेते, पण बाबासाहेबाले मानत नाही. फक्त बाबासाहेब पाहिजे, बाबासाहेबाचं दिलेलं आरक्षण पाहिजे, बाबासाहेबांना दिलेल्या सुविधा पाहिजे, आम्हाला बाबासाहेब चालत नाही. अशी सिच्युएशन आलेली आहे. कळलं काय? खोटं बोलत असन तर कमेंट करून सांगा, फॉलो करा, शेअर करा. जय भीम, नमो बुद्धाय.